नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
ए
बघा मम्मी काय करतीये.
कडबा टाकला थोडासा त्यांना. आता गवत कापायचे, पण जरा भरपूर चालू आहे ना, मग म्हटलं गवत कापलं ना तर ओलं ओलं खाते नाहीत, म्हणून थोडासा कडबा टाकला होता. कडबा पण संपत आलेला आहे आमचा आता. आणि हे बघा मित्रांनो, आता सगळ्यांना एक एक महिना बाकी आहे. ही पण पहिल्या रूपात लागली होती. आता तिचा पण कास सोडली तिने चांगला, एक महिना बाकी आहे तिला.
दाखव ना.
ती पकडून नाही ना देत. ए थांब, हे बघ
एकदम बारीकशी आहे.
कास सोडली तिने पण. हे पण आता कास सोडायला लागलेले आहेत, एक महिना बाकी आहे अजून थोड्या थोड्या.
ती पहिल्यांदाच लागलेली आहे ना?
हा, ही पहिला रूपाट गेल्या वर्षी लागली नव्हती, ती ह्या वर्षी लागलेली. गेल्या वर्षी माझ्या बोकड्याच नव्हतं आपल्याकडे, त्यामुळं दुसरीकडे न्यायला लागत होते ना, मग हे 5 जणींनाच नेलं होतं. तिला नव्हतं नेलं, पप्पा बोलले राहू दे बारीक आहे अजून. मग ह्या वर्षी लावली तिने. आणि तिला लावायची नव्हती तर ती चुकून लागलेली, पण तिला अजून आत्ता लागलेली ती सगळ्यात उशिरा, तिचे उन्हाळ्यात होईल नाही त्यावेळेला डिलिव्हरी.
तिची नाही का कास सुटली? नाही. अच्छा.
हा. आणि जे मित्रांनो गावाकडं सुख भेटतं ना ते शहरात भेटत नाही. गावाकडं निसर्गाबरोबर जी आपली नाळ असते ना, खरंच ती खूप अतूट असते. आणि शेतकऱ्याचा जे अनुभव असतो ना तो घ्यायला खूप नशीब पण लागतं म्हणा. शहरामध्ये आतापर्यंत मला भेटलं नव्हतं, आता भेटायला लागलेले.
आम्ही तो वेल लावला होता, तो पूर्ण सपरावर आमच्या पसरले.
ए
आता त्याला मस्त घोसाळी वगैरे लागतात. तर म्हणजे तिला असं वाटतं की गावाला आपण किती म्हणजे असं नॅचरल फूड खातो, जे असं आपण आता बाजारातनं विकत, आता आम्हीच बघा ना मिरच्यांना किती औषध पाणी सगळं करतो. तर हे असं जे नॅचरली पण काही काही भेटतं ते किती मस्त वाटतं ना. काही काही गोष्टींना बिलकुल औषध पाण्याची गरज नसते, एकदम नॅचरली हे होतात. तर ते म्हणजे असं मस्त वाटतं अनुभव. आणि प्रत्येक गोष्टीचा फळं बिळं, आता पपयांना पण किती मस्त पपया लागले, काहीच नव्हतं केलं त्या पपयांना, मस्त उगवल्यात. म्हणजे जे असं नॅचरली हे असं आता आमच्या आईच्या इथं आंब्याची पण झाडं आहेत, तर म्हणजे झाडाचा आंबा तोडलं की खायचं, असं म्हणजे एकदम नॅचरल झालं आहे. तर मस्त वाटतं जीवन एकदम इथं, है ना.
गावच्या ठिकाणी. हा, छान वाटतं. आणि शहरात चल चल करतात, पण मला आता इच्छा नाही जायची. आता माझं मन इथंच रमलं. <laughs> तिचे पप्पा पण बोलत असतात, चल आपण जाऊ पुण्याला राहायला, पुण्याला राहायला, पण नाही. जे जनावरांमध्ये जीव एकदा गुंतला ना, तो असा सिटीमध्ये नाही गुंतत, गर्दीमध्ये नाही जाऊशी वाटत मोकळ्या याच्यात गेल्यावर. बस मला एवढंच बोलायचं. <laughs>
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चांगल्या चांगल्या कमेंट करत जा आणि असेच प्रश्न विचारत जा. आणि माझी मम्मी कशी वाटते माझ्या मम्मीला सांगा, गाऊन नको घालू, साडी घालत जा,
ए ए, जरा गावनीमध्ये कसं कम्फर्टेबल वाटतं ग.
साडी घालत जा सांगा मित्रांनो, नाहीतर ड्रेस घालत जा. असे तुम्ही कमेंट करसाल ना तर ती घालल बरं का. तर ठीक आहे, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.